Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे साडेसात वाजलेले आहेत आणि बघू शकता किचनवरती किती पसारा आहे. आजचा वार गुरुवार आहे. म्हणजे वार सांगितलं, टायमिंग सांगितलं की तुम्हाला समजतं की कुठल्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि कुठल्या वेळेचा आहे. तर दूध गरम करायचं आहे आणि इकडं कोथिंबीर पण मी निवडून ठेवलेली आहे. म्हणजे म्हणजे गुरुवारी ना थोडंसं निवांत असतं, किचनमध्ये तितकं तामझाम नसतं. फक्त वरणभात मी बनवलेला आहे आणि कोथिंबीर निवडलेली आहे. म्हणजे दिने जेवण करत होता आणि तो काहीतरी सांगण्यामध्ये व्यस्त होता आणि मी ते ऐकण्यात व्यस्त होते. म्हटलं तोपर्यंत कोथिंबीर निवडून होईल, कारण कोथिंबीर अशीच ठेवली ना देठासहित तर खूप लवकर ते खराब होते आणि ती कालच आणलेली होती. काल काय मला निवडणं झालेलं नाही आहे, तर आज मॉर्निंगला सगळी कोथिंबीर निवडली. छान मोठी पेंडी आलेली होती ती, बघू शकता खूप सारी कोथिंबीर आणि छान कवळी पण आहे. तर कोथिंबीर मी कवरमध्ये बांधलेली आहे, म्हणजे हवा नाही लागली ना आठ दिवस काय दहा बारा दिवस पण ते ताजी बनवून राहते. परत इकडं गाजरं, दोडके, बीटरूट हे सगळं आणलेलं होतं, सगळं काढून मला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. म्हणजे काल मी काहीच काढलेलं नाही आहे, सगळं जिथल्या तिथंच होतं. तर आता मी सगळं काढून ठेवत आहे. परत काल फ्रीजची क्लिनिंग पण झालेली आहे आणि कांदे पण मी काढून ठेवलेले आहेत. मग तुम्ही म्हणत होता ताई कांदे इकडं कसं किलो आहेत किंवा कट्टा कितीला बसला, तर रेट वगैरे मी यांना विचारलेलं नाही आहे. कारण कांदे जेव्हा मी अगोदर आणत होतो ना, एक किलो दोन किलो असं आणत होतो आणि खूप महाग पडत होते. म्हणजे चाळीस रुपयाला किलो कांदे पडत होते आणि जसं आम्ही जास्त घेतलं म्हणजे शंभर रुपयाला तीन किलो असं देत होते, मग ते खूपच महाग पडत होते, म्हणून कट्टाच घेऊन आलेले आहेत. आणि आता त्याचा रेट वगैरे मी विचारलेलं नाही, तरी पण तुम्ही विचारत होता तर यांना विचारून मी सांगेन की कांदे इकडं कसं किलो आहेत आणि एक कट्टा कितीला पडलेला आहे. तर इकडं बनलेला आहे मॉर्निंगचा चहा, दूध गरम झालेला आहे. तर चहा घेऊन मी बाहेर आलेले आहे आणि छान असा वातावरणाचा एन्जॉय घेत मी चहा घेत आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण मॉर्निंगचा चहा घ्यायला. तर चहा पिऊन झालं, वातावरणाचा एन्जॉय घेतलेला आहे. आता आलेले मी परत माझ्या जागेत म्हणजे किचनमध्ये आलेले आहे आणि आज मला बनवायचे आहेत रवा लाडू. तर देवपूजा केलेली आहे मी आणि ही सगळी बाकीची कामं सगळी आवरलेली आहेत माझी. आता ही दुपारची वेळ आहे आणि मी इकडे रवा लाडू बनवत आहे. आणि आज दिनेशच्या पप्पांना फोन न करता घरी आले. दररोज दहा वेळा फोन करते तरी पण येत नाहीत, पण आज कमालच झाली, फोन न करताच पतिदेव घरी आलेले आहेत. तर येते वेळेस फ्रूट घेऊन आलेले आहेत, जसं द्राक्ष आहेत, खरबूज आहेत, सगळे घेऊन आलेले आहेत. तर इकडे यांना म्हटलं दही खा, तर दही म्हणत आहेत तिकडंच पॅक करून दे, कारण तितका वेळ नाही आहे. <laughs> आल्यानंतर घाई गडबड खूप करत असतात. तर दही मी ग्लासात काढलेलं होतं अगोदर, म्हणजे दूध साखर सगळं टाकलेलं होतं. तर म्हणत आहेत आता इथं काही खाणार नाही आहे, तर तिकडंच मी पॅक करून देत आहे. या डब्यामध्ये मी दही टाकलेलं आहे, थोडीशी साय टाकलेली आणि दूध पण टाकलेलं. म्हणजे आता उन्हाळ्या दिवसामध्ये दही खूप लवकर आंबट होतं, त्यामुळे थोडंसं मी यामध्ये दूध टाकलेलं आहे, साय टाकलेली आहे आणि साखर टाकलेली आहे. म्हणजे थोड्या वेळाच्या नंतरही खायला घेतले तरी पण ते छान टेस्टी लागतं, आंबटपणा जो आहे ना तो लागणार नाही. तर इकडे म्हणजे थोडीशी द्राक्षे पण घेऊन जावा. खरबूज चिरत होते पण म्हणत आहेत की खरबूज वगैरे मी काही खाणार नाही, वेळ तितका नाही आहे. तर ठीक आहे म्हणलं, <laughs> घाई गडबड खूप आहे यांना. तर अगोदर त्यांना आवरून देते त्यांचं आणि बाकीची जी कामं आहेत ती मी आवरत बसते. म्हणजे आता रवा लाडू मला करायचे आहेत, त्यासाठी रवा मी काढून घेतलेला आहे, मला भाजायचा आहे. परत आज लोणी पण काढायचं होतं, पण आता बघूया काय काय होईल, कारण थोडासा लेट झालेलाच आहे. बाकीची सगळी कामं आवरत बसली, स्वयंपाक पाणी तितकं नव्हतं, बाकीची कामं खूप सारी होऊन जातात, त्यामध्येच मला हाच वेळ जास्त झालेला. उद्या मी माहेरी जाणार आहे, त्यासाठी इकडे रवा लाडू मी बनवत आहे. तर इकडे थोडेफार द्राक्षे दही यांना दिलेला आहे, यांचा आवरलेला आहे. आता खरबूज आणि द्राक्षे सगळे मी काढून ठेवलेलं आहे. आणि मी हे मिल्कशेक बनवत आहे मिक्स मिक्स फळाचं. तर एक ताई म्हणत होत्या, म्हणजे अगोदरच्या व्हिडिओमध्ये त्यांची कमेंट आलेली होती की ताई खरबूज आणि मिल्क मिक्स ज्यूस बनवू नको, म्हणजे ते मिल्कशेक बनवू नको असं म्हणत होत्या. म्हणजे आता जेव्हाही मी बनवते मिक्स बनवते, छान पण लागतं टेस्टला, पण आता त्याचे फायदे काय नुकसान काय आहे ते मला माहिती नव्हतं. कारण उपवासा दिवशी असं होतं ना की जास्त चहा प्यायचंही मन होत नाही, एकदम उचमळल्यासारखं होतं आणि असंच फ्रूट खायला घेतले तरी पण खावंसे वाटत नाहीत. त्यामुळे मी ते मिल्कशेकच बनवत आहे, मिक्स फळाचं छान लागतं. तरी पण आज मी तसेच फळं खायला घेणार आहे, कारण आज मी खूप बिझी आहे. आता ज्यूस वगैरे करत बसेन तर भरपूर लेट होणार आहे. त्यामध्ये इकडं पूर्ण रवा मी काढून घेतलेला आहे. हा रवा दीड किलो आहे, दीड किलो रव्याचे मी पूर्ण लाडू बनवणार आहे. आणि इकडे तूप घेतलेलं आहे, अगोदरचं जे तूप आहे ते पण आहे आणि मी परवा तूप काढलेलं होतं ते ताजं तूप पण आहे. आणि साय जमलेले दोन तांबे फ्रीजमध्ये आहेत, ते मला लोणी काढणं काही होतच नाही, खूप दिवसाचा गॅप झालेला आहे. तर बघूया ते लाडू लवकर बनवून तयार झाले तर मी लोणी काढणार आहे, कारण तूप नाही ते जमणार. आता पूर्ण तूप मी इकडे लाडूला घेतलेलं आहे. तर या कॅटलीमध्ये थोडंफारच तूप होतं आणि खूप ते घट झालेलं होतं. तर मी कढई ठेवली थोडा वेळ यामध्ये गरम होण्यासाठी आणि छान ते पगळल्यानंतरच मी कढईमध्ये ओतलेलं आहे. मेजरमेंट सांगेन तर दीड किलो रवा आहे, त्यासाठी मी सव्वा किलो साखर आणि एक मोठी वाटी भरून तूप घेतलेलं आहे. तर इकडे तूप टाकलेले मी अर्धी वाटी आणि यामध्ये मी टाकलेले अर्धा किलो रवा आणि मोठ्या आकाराचीच कढई घेतलेली आहे, म्हणजे व्यवस्थित ते आपल्याला परतता येईल. कारण एकदम छोटंसं भांडं घेतलं तर व्यवस्थित ते भाजता येणार नाही, म्हणजे व्यवस्थित आपल्याला परतता येणार नाही. त्यामुळे मोठ्या आकाराची जिकडे कढई घेतलेली आहे. मला पूर्ण दीड किलोचे लाडू बनवायचे आहेत, पण इकडं मी थोडा थोडा करून रवा भाजते, म्हणजे तीन बॅचेसमध्ये हा रवा मी भाजून घेणार आहे. तर इकडे मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी तूप टाकलेलं आहे, यामध्ये अर्धा किलो रवा टाकलेला आहे आणि कमी गॅसवरती निवांत निवांत हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे टायमिंग सांगेन तर वीस ते पंचवीस मिनिट, जास्तीत जास्त तीस मिनिटामध्ये हा रवा भाजून तयार होईल. कारण जास्त आपल्याला कडकी भाजायचं नाही, कारण लाडू एकदम करकरीत म्हणजे रव्याचं कण दाताखाली आलं की करकर लागतं, त्यामुळे जास्त आपल्याला कडक पण भाजायचं नाही. तर टायमिंग सांगितलेलं आहे मी तुम्हाला, वीस ते पंचवीस मिनिटामध्ये हा रवा एक सलग चमचा फिरवत आपल्याला हे भाजून घ्यायचा आहे, एकदम छान भाजला जातो. तिकडे रवा मी पूर्णपणे भाजून घेतलेला आहे हा, आणि संग संग चाचणी बनवून हा हे जे आहे ना लाडूचं मिश्रण तयार करून ठेवणार आहे. जे बाकीचा रवा आहे ते मी नंतर भाजणार आहे दुसऱ्या कढईमध्ये, कारण आज थोडंसं असं झालं ना, म्हणजे अगोदर मी विचार केला की साखर पुरणार नाही, पण नंतर वाटलं की साखर दोन किलो आणलेली आहे, मला वाटलं एकच किलोचं पॉकेट आहे, समजलं नाही मला, तरी पूर्ण दोन किलोचं होतं. तर मला फक्त सव्वा किलो साखर लागणार होती, तर दीड किलो रव्यासाठी पुरेशी आहे. तर इकडे मी आता घेतलेला आहे पाऊण किलो साखर आणि यामध्ये टाकलेलं आहे पाणी आणि एक तारी चाचणी आपल्याला बनवून घ्यायची. एकदम परफेक्ट रवा लाडू बनवून तयार होतात, जसं की तोंडात टाकताच विरघळणारे असे लाडू बनवून तयार होतात. तिकडे ठेवलेलं आहे मी चाचणी बनत. परत दूध पण एक वेळा मी गरम केलेलं आहे, कारण उन्हाळा दिवस आहे ना, दूध ना खूप लवकर खराब होतं नासतं, त्यामुळे दिवसांना दोन तीन वेळा तरी मी दूध गरम करतच असते. म्हणजे चहा पण टेस्टी होतो आणि दूध पण खराब होत नाही. तर इकडे बघू शकता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आणखीन थोडा वेळ शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे जसं एक तारी चाचणी आपल्याला बनवायची आहे. इकडे बोटावरती थोडीशी चाचणी घेऊन मी बघितलेली आहे, बोट खेचून जसं तार बनेल ना तसं आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये रवा टाकायचा आहे. अगोदर तर आपल्याला हे खूप पातळ असं वाटेल, पण एक अर्धा तास आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. म्हणजे एक दोन तीन वेळा यामध्ये चमचा फिरवत राहायचा आहे, म्हणजे छान रवा ही चाचणी शोषून घेतो आणि एकदम टेस्टी हे लाडू बनून तयार होतात. तर इकडे बघू शकता पूर्णपणे मी रवा टाकलेला आहे. यामध्ये छान मिक्स करून घेऊ आणि जे हे आपल्याला आवडीप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचे आहेत, विलायची पावडर टाकायची आहे आणि छान मिक्स करून झाकून ठेवायचं आहे. आणि इकडे मी दुसरा रवा पण भाजायला घेतलेला आहे. म्हणजे मी जसं म्हटलं की दीड किलो रव्याचे मला पूर्ण लाडू बनवायचे आहेत, तर इकडे रवा मी भाजत ठेवलेला आहे, तिकडेही माझं लक्ष आहे. आणि इकडे जे मी मिश्रण बनवून ठेवलेलं आहे यामध्ये टाकूया ड्रायफ्रूट. तर इकडे मी घेतले दहा बारा काजू तुकडे करून घेतलेले आहेत आणि एक ते दीड चमचा मी विलायची पावडर टाकलेले आहे आणि चुटकी जितकेल तितकं मीठ टाकायचं आहे, म्हणजे चव छान येते. आणि इकडं मूठभर मी मनुके टाकलेले आहेत, आवडीप्रमाणे आपण पिस्ता टाकू शकता, बदाम टाकू शकता बारीक चिरून. तर इकडे मी फक्त इतकंच टाकलेलं आहे, छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपल्याला एक अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. छान हे मिश्रण म्हणजे जसं लाडू बनतात ना परफेक्ट मिश्रण म्हणून तयार होईल. अधूनमधून चमचा फिरवत राहायचा आहे आपल्याला. तिकडे परत मी तूप ठेवलेलं आहे, म्हणजे अर्धा किलो रवा मी भाजून घेतला, आणखीन अर्धा किलो रवा राहिलेला आहे, ते पण मी भाजून घेतलेलं आहे. म्हणजे दोन तीन बॅचेसमध्ये हा रवा मी भाजून घेतलेला आहे, कारण जास्त प्रमाणात आहे आणि कढया छोट्या आहेत, गॅसवरती तितकं व्यवस्थित भाजणारही नाही, आपण एकत्र भरपूर सारं घेईल तर. तर निवांत निवांत मी दोन तीन वेळा हे रवा भाजून घेतलेला आहे. तिकडे मी आणखीन अर्धी वाटी तूप घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी अर्धा किलो रवा टाकलेला आहे. म्हणजे आपल्याला अर्धी अर्धी वाटी तुपामध्ये हा रवा भाजून घ्यायचा आहे. एकदम टेस्टी लाडू म्हणून तयार होतात आणि तुपाचा फ्लेवर यामध्ये खूप छान येतो, असं वाटणारच नाही की आपण हे घरी बनवलेले आहे, तितके टेस्टी बनतात. तर अर्धा किलो रवा या कढईमध्ये म्हणजे व्यवस्थित भाजत नव्हता, कारण कढई छोटी आहे. तर मी परत इकडे आणखीन एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये त्यामधला थोडासा रवा घेतला आणि पूर्णपणे इकडे मी भाजून घेत आहे. आणि इकडे बघू शकता हे लाडूसाठी जे अगोदर मी मिश्रण बनवलं ते पण छान परफेक्ट बनलेलं आहे, लाडू बनण्यायोग्य. तर आणखीन एक वेळा मी चमचा फिरवलेला आहे आणि झाकून ठेवलेला आहे. आणि इकडे रवा पण भाजून घ्या, म्हणजे सगळं मिश्रण मी तयार करते आणि एकत्रच लाडू बनवायला घेणार आहे, कारण आता थोडे थोडे करून मी लाडू बनवेन ना तर भरपूर वेळ जाणार आहे. तर विचार केला की सगळंच मिश्रण तयार करायचं आणि एकत्रच हे लाडू बनवायला घ्यायचा. तर ही आहे आजची देवपूजा. <laughs> म्हणजे प्रत्येक गुरुवारी मी देवपूजा कशा पद्धतीने करते शेअर करते, पण आज नाही केलं.
कारण मला एकट्याची कामं खूप सारी होती. आणि जेव्हा देवपूजा म्हणजे आता आपण व्हिडिओ बनवत कुठलीही कामं करा, देवपूजा असो किंवा किचनची कामं असो, थोडासा वेळ जास्त लागतो. म्हणून मी पटकन पूजा केली आणि इकडं बाकीची सगळी कामं आवरली आणि लाडू बनवायला सुरुवात केलेली आहे. कपडे वगैरे काही धुवून झालेले नाहीत. मी विचार केला की अगोदर मिश्रण बनवून ठेवायचं, कारण हे सेट व्हायला थोडासा वेळ लागतो. तोपर्यंत मी बाकीची कामं आवरू शकते. भांडे कुंडे पण मी जमा करून ठेवलेले आहेत, कारण स्वयंपाक जास्त प्रमाणात बनलेला नाही, त्यामुळे जास्त भांडे नाही. चहा वगैरे बनवला, सकाळी भातवरण बनवलं, नंतर मी भाकरी बनवलेल्या आहेत. इतकेच भांडे थोडेफारच पडलेले आहेत. कपडे आहेत तितके मशीनला लावायचे आहेत. तिकडं रवा मी भाजून घेतलेला आहे आणि चाचणी मी जशी अगोदर बनवली एक तारी चाचणी बनवलेली आहे आणि गॅस बंद केला आणि यामध्ये मी पूर्णपणे रवा टाकलेला आहे. म्हणजे यावेळेस पूर्ण एक किलो रव्याचं हे मिश्रण बनलेलं आहे. अगोदर मी फक्त अर्धा किलोचं बनलेलं होतं. आता हे जे मिश्रण बनलेलं आहे ते याच मिश्रा मिश्रणामध्ये मी ॲड करणार आहे. बघू शकता हे छान थिक झालेलं आहे. जसं की आता हे लाडू बनण्यायोग्य झालेलं आहे, तरी पण मला एकत्रच बनवायचे होते सगळे लाडू, म्हणून मी काय केलं, हे जे मिश्रण मी आता बनवलेलं आहे ते मिश्रण यामध्येच मी ओतलेलं आहे. छान मी मिक्स करून घेतलं. यामध्ये मी थोडंसं मीठ, विलायची पावडर टाकलेलं आहे आणि ड्रायफ्रूट टाकलेले आहे. छान मी मिक्स करून घेतलं आणि मिक्सर मिक्सर नाही, हे मिश्रण पूर्णपणे यामध्ये मी ॲड केलेलं आहे. छान मी सगळंच एकजीव केलेलं आहे. थोडा वेळ मी झाकून ठेवणार आहे, थोड्या वेळाने सेट होईल, कारण आता बघू शकता ऑलरेडी हे छान थिक झालेलं आहे. आणखीन एक दहा ते पंधरा मिनिट मी झाकून ठेवेन ना, हे मिश्रण छान सेट होईल आणि हे जे रवा आहे ना ते पण चाचणी छान ॲब्झॉर्ब करून घेईल. तर इकडे बघू शकता मी छान मिक्स केलेलं आहे. थोडा वेळ झाकून ठेवूया. जोपर्यंत हे सेट होतं तोपर्यंत मी बाकीची कामावरती खूप सारी कामं यावेळेत पडलेली आहेत. कपड्याचं तर राहिलेले, भांडे कुंडे हे किचनमध्ये खूप सारे झालेले आहेत. तर ही कामं आवरतच होते, लाडूचं मिश्रण मी बनवतच होते, तितक्यात कल्पना आलेली आहे. कल्पना माझी चौथ्या नंबरची बहीण आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर कल्पना आणि तिचा नवरा दोघंजण आलेले आहेत, पण आयुष आणि सौम्या दोघांनीही आणलेले नाही आहेत. म्हणत होती की शाळेत गेलेले होते ते आणि दोघंजण इकडं काहीतरी काम होतं यांचं, त्यामुळे आलेले आहेत. तर आल्यानंतर पाय धुवायला पाणी दिलेलं आहे आणि इकडं पिण्यासाठी पाणी दिले, कारण ऊन खूप भयानक आहे, उन्हामध्येच आलेले आहेत. तिकडं गार फ्रीजमधलं पाणी दिले, फॅन ऑन केलेला आहे. तर जास्त वेळ थांबणार नाही, थोड्याच वेळासाठी येतात माझ्याकडे, म्हणजे इथंच काहीतरी काम होतं म्हणत होती कल्पना, म्हणून आलेले होते. आणि आता म्हणत आहे जेवण खाणं काही नको ताई, फक्त चहा कर. म्हणजे आल्यानंतर एक पाच मिनिटे बसलेले नाही. यांचं हे सुरू होतं की आयुष सौम्या घरी आहेत, शाळेत गेलेले होते आणि आम्ही त्यांना न सांगता आलेलं आहे, त्यामुळे थोडंसं लवकरच जायचं आहे. तर ठीक आहे म्हणलं चहा बनवते, चहा तरी घ्या. तर इकडं पाणी दिलेलं आहे आणि बाबा पण आलेले आहेत. तर आता बाबा आणि <laughs> बोलत बसतील तोपर्यंत मी किचनचा थोडासा पसारा आवरते, कारण ते पसारा खूप सारा झालेला आहे. आणि जेव्हा आपण क्लीन करतो ना त्या दिवशी कोणीच येत नाही, आणि ज्या दिवशी घरभर पसारा असतो आणि कामं आपली बाकी असतात त्या दिवशी मात्र कोणी तर कोणी पाहुणे येतातच. तर इकडं भांडे कुंडे तर आहेतच आहे, ते सगळं साईडला उचलून ठेवते. आता काय मी क्लीन करायला घेणार नाही आहे. आणि इकडं कल्पना बघत आहे लाडूचं मिश्रण कसं झालेलं आहे. म्हणजे बहिणीचं कसं असतं ना, आ बहिणींची मयाच वेगळी.
थोडंसंही बसलेली नाही फॅनच्या हवेला, म्हणजे एकदम उन्हात आलेली आहे. आणि मी किचनमध्ये आली, ती पण किचनमध्ये आलेली आहे. आणि इकडे लाडूचं मिश्रण वगैरे बनत आहे. म्हणत आहे ताई लाडू दोघी मिळून करूया, एकटी काय काय करणार, पसारा खूप झालेला आहे, दोघी मिळून काढूया, चालू आहे तिचं. <laughs> बहिणीची मयाच वेगळी, म्हणजे आम्ही खूप साऱ्या बहिणी आहोत आणि जसं माझ्याकडे कोणी येतात म्हणजे बहिणी येतात तर आल्यानंतर अगोदर किचनमध्ये असतात की ताई तू काय करत आहेस, एकटी काय काय करणार, मी पण करणार, त्यांचं चालूच असतं. तिकडे कल्पना आहे तेवढेच द्राक्षे घेऊन आलेली आहे, कारण आज गुरुवारचा उपवास आहे, तिला माहिती होतं की आज मी जेवण करत नाही म्हणून ती द्राक्षे घेऊन आलेली आहे. तर इकडं <laughs> द्राक्ष वगैरे मी काढून ठेवलेले आणि अगोदर मी इकडं चहा ठेवलेला आहे. तर चहा घेतो अगोदर आणि मग जे बाकीचं आहे ते नंतर मी काढणार आहे. पसारा तरी आहेच आहे. आता म्हणलं थोडा वेळ कल्पनाशी बोलत बसावं, पण होतच नाही, आपली कामाची घाई गडबड असलीच असते दिवसभर. आज एक्स्ट्राचं म्हणजे लाडू वगैरे मी बनवायला घेतलेला आहे इकडं, कारण उद्या मला जायचं आहे आईकडे, त्यामुळेच हे लाडू बनत आहेत. आणि इकडं पसारा पसारा खूप सारा झालेला आहे. अगोदर मी विचार केलं की लाडूचं जे मिश्रण आहे ते बनवायचं, कारण मिश्रण बनवल्यानंतर लाडू बनवायला जास्त वेळ लागणार नाही आणि जास्त भांडी हे मिश्रण बनवतो वेळेसच पडतात, तर मिश्रण बनवायचं आणि मगच भांडी क्लीन करायला घ्यायचे असा विचार करून मी भांडी क्लीन केलेले नव्हते. तर असू दे म्हणलं, आता सगळे भांडी एकत्रच क्लीन करता येईल. तर इकडे बनलेला आहे चहा. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण दुपारचा चहा घ्यायला, <laughs> म्हणजे दुपारची वेळ आहे, गरमी पण खूप आहे, तरी पण मी चहा बनवला, कारण चहानं थकवा जातो. ज्यूस किंवा मिल्कशेक बनवेन ना परत आळस येतं, कारण ऑलरेडी खूप सारी कामं पडलेली आहेत. आणि कल्पनाला पण चहाच प्यायचा होता, कारण ती म्हणत होती की डोकं खूप जड आलेलं आहे, म्हणजे प्रवास करून आलेली आहे ती, त्यामुळे. तर झालेला आहे चहा वगैरे पिऊन आता परत मी किचनमध्ये आलेले आहे. द्राक्ष वगैरे काढून ठेवायची, ते असंच कवर ठेवलेलं होतं. परत भांडी कोणी सगळी मी साईडला करून ठेवते आणि आता अगोदर मी लाडू बनवायला घेते. कल्पनाला म्हटलं तू थोडंसं जेवण कर, कारण आता कल्पनाचा नवरा तरी जेवण करायला नगं म्हणत आहे, चहा वगैरे झालेला आहे त्यांचा. तर हिला म्हटलं थोडंसं जेवण कर, म्हणजे मला बरं वाटेल, माझ्यासाठी जेवण कर. म्हणत आहे की ताई भूक नाही आहे, जेवण करूनच आम्ही घरातून निघालेलो आहोत. ही पण भरपूर सारी कारणं सांगत आहे, तरी पण म्हटलं माझ्यासाठी थोडंसं जेवण कर, कारण आता येऊन अशीच गेली तर मलाही चांगलं वाटणार नाही. तर इकडं आमचं बोलणं हसणं चालू आहे, कारण आता निवांत बसून बोलेन तर कल्पनाकडे वेळ नाही आहे आणि माझ्याकडेही नाही आहे, कारण मीही कामात व्यस्त आणि तिला पण लवकर जायचं आहे. तिकडं आमची कामही चालू आहेत आणि बोलणंही चालू आहे. तर इकडं कल्पना म्हणत आहे लाडू करू आपण दोघी, आणि तिला तरी थोड्या वेळ जायला निघायचं आहे. तर म्हटलं आता लाडू वगैरे नको करू, थोडंसं जेवण कर, लाडू करायला भरपूर वेळ लागणार आहे, कारण आता हे दीड किलोचं मिश्रण बनलेलं आहे, म्हणजे दीड किलो रवा आहे आणि सव्वा किलो साखर आहे आणि यामध्ये तूप गेलेलं आहे एक ते दोन वाटी. तर हे मिश्रण जास्त प्रमाणात आहे आणि लाडू पण जास्तच बनतील. कल्पनाला तेच म्हणत आहे की तू जेवण कर, लाडू वगैरे मी निवांत बनवते, परत भांडी कुंडी जीही आहेत निवांतच मी आज क्लीन करणार आहे, कारण आता काहीतरी एक्स्ट्राची कामं काढली तर आपली रोजची कामं थोडंसं मागं पडतात किंवा ते अगोदर आवरूनच आपल्याला या कामाला सुरुवात करायची असते. पण मी काय केलं, अगोदर ही लाडूचं मिश्रणच बनवायला मी सुरुवात केलेली होती. त्यानंतर कल्पना आली, मग चहा पाणी बोलणं वगैरे झालं आमचं. तर इकडं कल्पना बघत आहे पॅन वगैरे. तुम्ही विचारतही होता की ते हे इलेक्ट्रॉनिक कॅटल कुठं घेतलं, कितीला घेतलं, तर ते मला म्हणजे ऑनलाईन आलेलं आहे. त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्हाला पाहिजे असली तर लिंकला टच करा आणि घरबसल्या ऑर्डर करा. खूप छान कॅटल आहे, दूध चहा काहीही बनतं.
परत त्यामध्ये आपण नूडल्स बनतात किंवा भात वरण म्हणजे आता डाळ वगैरे शिजवायची आहे, व्यवस्थित शिजलं जातं, छान आहे. तर इकडं कपडे मी मशीनला लावले होते ते पण धुवून झालेले आहेत. तर अगोदर कपडे मी उन्हाला टाकते आणि लाडू मी नंतर बनवणार आहे. कल्पनाला बघू शकता माझ्या संग संग मी जसं कपडे उन्हाला टाकायला आले तर बाहेर आलेले आहे. भांडी क्लीन करायला किचनमध्ये गेले तर किचनमध्ये आलेले आहे. बहिणींचं असंच असतं ना, कुठं गेलो तिथं <laughs> येत असतात, बहिणीची मयाच अशी असते. तिकडं कपडे सगळे मी उन्हाला टाकते, बघू शकता, अंदाज लावू शकता. ऊन खूप भयानक आहे, दुपारी खूप गरम म्हणजे खूपच गरमी होत आहे. फॅनचीसुद्धा हवा खूप गरम येत आहे. जसं कूलर लावलं ना पाणी ला म्हणजे कूलरमध्ये पाणी टाकतो आपण, त्यामुळे थोडीशी गार हवा असते, नाहीतर फॅनची हवा खूप गरम येत आहे आता आजकाल, असं वातावरण झालेलं आहे. तिकडे सगळे कपडे मी उन्हाला टाकले होते आणि एक एक दोन दोन चिमटे एका कपड्याला लावलेले आहेत, कारण ना हवा पण खूप आहे. म्हणजे असं म्हणतात ना या दिवसामध्ये होटाळ येते, अवकाळी पाऊस येतं, विजा चमकणं, गर्जणं हे सगळंच असतं आता. त्यामुळे म्हणजे आणि आणि मॉर्निंगपासून आज हवा खूप आहे. परत संध्याकाळी ना विजा चमकणं, पाऊस येणं हे सगळं सुरू झालेलं होतं. असं म्हणतात की या दिवसामध्ये अवकाळी पाऊस येतं, म्हणजे काही वातावरण चेंज होत नाही, ऊनच असतं आणि अचानकच त्यामध्येच हवा खूप भयानक, विजा चमकणं, पाऊस येणं, खूपच भयानक वातावरण रात्री झालेलं होतं. दिवसभर छानच होतं. तर इकडं कपडे सगळे उन्हाला टाकून झालेले आहेत. आता परत आम्ही किचनमध्ये आलेलो आहोत. मी इकडं लाडू बनवायला घेतलेले आहेत आणि कल्पनाला म्हटलं थोडंसं जेवण कर, कारण ती न जेवता गेली तर परत मला मन लागणार नाही. तर म्हटलं थोडंसं तुला जितकं जेवण वाटलं थोडंसं जेवण कर, तसं जाऊ नको. तर इकडं वरण भात घेतलेले आहे, तोपर्यंत मी पण द्राक्षे खायला घेतलेले आहेत. द्राक्षे खाऊन झालं, कल्पनाचं जेवण झालं आणि लाडूचं मिश्रण तिथंच राहिलं. आता वरती आलेलो होतो आम्ही, कुरड्या मी उन्हाला घातलेल्या होत्या, म्हणजे पलटून टाकल्यानंतर मी बघायलाही आलेली नाही आहे. हे रवा तांदूळ मिक्स कुरड्या आहेत, खूपच छान बनलेल्या आहेत. तर कुरड्या बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत, कारण दोन तीन दिवस झालं वरतीच मी ठेवलेल्या होत्या. <laughs> तर वरती जाऊन कुरड्या बघून परत आम्ही कव्हर करून आलेले पूर्णपणे, कारण ऊन छान आहे. आज एक दिवस वाळतील आणि संध्याकाळी मी घेऊन येईन. तर आता कल्पना थोड्या वेळात जायला निघालेली आहे. तर मी काशीहून बांगड्या आणलेल्या होत्या, तर तेच बांगड्या म्हटलं कल्पना तोही घेऊन जा आणि एक सौम्यासाठी पर्स आणलेलं आहे छोटं, तर ते पर्स पण दिलेलं आहे तिला. आणि लाडूचं मिश्रण तसंच ठेवलेलं आहे, कारण आता लाडू बनवायला भरपूर वेळ लागणार आहे मला. थोडेसे लाडू मी बनवले आणि म्हणलं असू दे नंतर बनवूया, कारण हे मिश्रण गार झाल्यानंतरही लाडू व्यवस्थित बनतात. असं नाही की ते कडक किंवा गरम राहीपर्यंत आपल्याला लाडू वळायचे आहेत. हे मिश्रण गार झालं तरी पण लाडू एकदम व्यवस्थित आणि मऊसुद्धा, जसं की तोंडात टाकताच विरघळणारे असे लाडू बनवून तयार होतात. इकडं पर्स वगैरे दिलेला आहे, बांगड्या दिलेल्या आहेत आणि कल्पनाला कुंकू लावते आणि आता ती थोड्या वेळात जायला निघेल, कारण सौम्य आणि आयुष घरी आहेत, त्यामुळे हे थोडीशी घाई गडबड हे करत होते. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात आणि कसे व्हिडिओ बघायला आवडतील. तर इकडं बघू शकता कल्पना जायला रेडी झालेली आहे. जेव्हा आली होती ना तेव्हा छान वाटत होतं, घर भरून वाटत होतं.
थोड्या वेळासाठी काही ना आले ना खरंच छान वाटतं आणि जात वेळेस थोडंसं दुःख वाटतं, मन नाराज होतं की आता जात आहे, म्हणजे आल्यानंतर बोलण्यामध्ये वेळ कुठं जातो अजिबात कळत नाही. तर कल्पना गेली आणि लगेच पूजा आणि अजय आलेले आहेत. मला वाटतं आज पाहुण्यांचा दिवस आहे, तर लाडू तर बनवायचे आहेत. आता पूजा आलेली आहे, तर आता पूजाचा पाहुणचार करूया.